श्री स्वामी समर्थ. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येत असते आणि आषाढ महिन्याच्या अमावस्येला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. चातुर्मासातील ही पहिलीच अमावस्या असते आणि आषाढ महिन्याची अमावस्या ही दीप अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते. या दिवशी आपल्या घरातील जे दिवे आहेत तर त्यांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे देवांना ओवाळले जाते, दिव्यांना ओवाळले जाते आणि आपल्या घरातील लहान मुलांना सुद्धा ओवाळले जाते. अशा या दीप अमावस्येला दीपपूजन आपल्याला कशा प्रकारे करायचे आहे आणि आपण जेव्हा दिव्यांची मांडणी करतो तर यामध्ये कोणते दिवे हे चुकूनही ठेवू नयेत, तर याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे आपण जी पूजा मांडलेली आहे तर त्याची उत्तर पूजा आपण कधी आणि कशा प्रकारे करायची हे सुद्धा आपण पाहणार आहोत. यंदा गुरुवारी 24 जुलैला दीप अमावस्या आलेली आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे आटोपायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचे आहे, ज्यामुळे पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. यानंतर आपल्या घरातील जे दिवे आहेत तर त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. आपल्या देवघरातील देवांची पूजा केल्यानंतर सकाळी आपण ही पूजा करू शकतो किंवा संध्याकाळी आपण ही दिव्यांची पूजा करू शकतो. विशेष असा यासाठी कोणताही शुभ मुहूर्त किंवा शुभ वेळ नाही. सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या सोयीनुसार आपण ही दीप अमावस्या साजरी करू शकतो. सकाळी जर आपण ही पूजा मांडणी केली तर दिवसभर आपल्या घरामध्ये दिवे प्रज्वलित राहतात आणि यामुळे घरातील नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होते आणि घरातील वातावरण सकारात्मक होत असते. त्यामुळे शक्य असल्यास सकाळीच आपल्याला ही पूजा करायची आहे. यासाठी आपल्या घरातील दिवे असतील, निरांजने असतील, समया असतील, लामण दिवे असतील, पणत्या असतील तर ते आपल्याला घासून पुसून स्वच्छ करायचे आहेत आणि एकदम चकचकीत असे दिवे करून एका पाटावरती किंवा चौरंगावरती आपल्याला त्याची मांडणी करायची आहे. त्या पाटावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. जेवढे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत तर तेवढ्या ठिकाणी आपल्याला अक्षता ठेवायच्या आहेत. त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. अक्षता ठेवायच्या नसतील तर आपण फुलांच्या पाकळ्या ठेवू शकतो, कारण दिवे हे डायरेक्ट ठेवायचे नाहीत, त्याखाली काही ना काही आसन द्यायचं आहे. तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्यांचं आसन आपल्याला द्यायचं आहे आणि दिवे मांडताना आपल्याला विषम संख्येमध्ये ते ठेवायचे आहेत. म्हणजे आपल्या घरामध्ये जेवढे दिवे आहेत तर ते सर्व दिवे आपल्याला पूजेमध्ये ठेवायचे आहेत, परंतु ते विषम संख्येमध्ये असायला हवेत. म्हणजे 5, 7, 11, 21 तर अशा विषम संख्येमध्ये हे दिवे मांडायचे आहेत. त्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये तेलाचा वापर करायचा आहे. शक्य असेल तर तिळाचं तेल आपल्याला वापरायचं आहे आणि यामध्ये जोडवातींचा वापर करायचा आहे. हे सर्व दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. यानंतर या दिव्यांना ओवाळण्यासाठी आपल्याला 5 कणकेचे दिवे लागणार आहेत. हे अगोदर आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. कणकेचे दिवे बनवायचे, जे कणकेचे गोडाचे दिवे असतात. कणकीमध्ये आपल्याला थोडासा गूळ हा खिसून घालायचा आहे किंवा गुळाचं पाणी घालायचं आहे आणि चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे. हळद ही नकारात्मकता नष्ट करते, यासोबतच माता लक्ष्मीला आकर्षित करते. आणि असे आपल्याला एकमुखी असे कणकेचे 5 दिवे तयार करून घ्यायचे आहेत. हे दिवे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत आणि एका तामणामध्ये हे दिवे आपल्याला ठेवायचे आहेत. यामध्ये आपल्याला तुपाचा आणि फुलवातींचा वापर करायचा आहे.
पाटावर आपण जे दिवे मांडलेले आहेत तर हे दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे कणकेचे दिवे तयार केलेले आहेत ते तामणामध्ये ठेवून ते सुद्धा प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आणि पाटावरील दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे. त्याला हळदी कुंकू, फुले, अक्षता व्हायच्या आहेत. त्याचप्रमाणे या दिव्यांच्या भोवती आपण गजऱ्यांनी, फुलांच्या हारांनी आराससुद्धा करू शकतो, त्या दिव्यांची सजावट करू शकतो. आणि दिव्यांची साध्या सोप्या पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर आपण जे कणकेचे उकडलेले गोड दिवे घेतलेले आहेत तर यांनी आपल्याला त्या सर्व दिव्यांना ओवाळायचे आहे. त्यानंतर आपल्याला सायंकाळीसुद्धा सर्व दिव्यांची आरती करायची आहे. अनेक ठिकाणी सायंकाळी शुभम करती ही प्रार्थना म्हणून लहान मुलांनासुद्धा ओवाळले जाते. लहान मुले ही वंशाचा दिवा असल्याचं मानलं जातं. त्याचप्रमाणे लहान मुलींनासुद्धा लक्ष्मी स्वरूप मानून ओवाळण्याची प्रथा आहे. हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या दिव्याला फार महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी दीप अमावस्या जी आहे तर ती साजरी केली जाते आणि आपल्या जीवनातील ज्या काही इडापिडा आहेत, जो काही अंधकार आहे तर तो दूर व्हावा म्हणून प्रार्थनासुद्धा केली जाते. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी दीपपूजन जे आहे तर ते करायचे आहे. परंतु या पूजेमध्ये आपल्याला चुकूनही खंडित झालेले, भंगलेले किंवा तुटके फुटके दिवे जे आहेत तर ते वापरायचे नाहीत. गळणारे दिवे असतील किंवा गळणारी समई असेल तर अशी आपल्याला समई पूजेमध्ये ठेवायची नाही. किंवा एखादा दिवा आहे जो थोडासा त्याला तडा गेलेला आहे, फुटलेला आहे तर असा दिवासुद्धा या पूजेमध्ये आपल्याला चुकूनही ठेवायचा नाही. आणि ही जी पूजा आहे तर ती पूर्ण दिवस अमावस्येचा म्हणजे गुरुवारचा जो दिवस आहे तर तशीच राहू द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा वगैरे झाल्यानंतर ही जी आपण दिव्यांची पूजा मांडलेली आहे तर या पूजेसमोर आपल्याला बसायचं आहे. स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे की हे अग्निदेवता, तुझी पूजा करताना माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल तर मला क्षमा कर. तर अशी क्षमा प्रार्थना करायची आणि यानंतर हे दिवे जे आहेत तर ते आपल्याला उचलायचे आहेत. आता हे दिवे जे आहेत तर ते आपल्याला विझल्यानंतर उचलायचे आहेत. तसेच आपण एकदा दीपपूजन केले की या दिव्यांना आपल्याला स्पर्श करायचा नाही. बऱ्याच वेळेला आपण दिवे प्रज्वलित करतो आणि यानंतर दिव्यांना स्पर्श करतो किंवा इकडून तिकडे उचलून ठेवतो, यामुळे अग्निदेवता नाराज होते. त्यामुळे दीप अमावस्येच्या दिवशी जेव्हा आपण दीपपूजन करतो तर एकदा दिवे प्रज्वलित केले की पुन्हा आपल्याला ते उचलायचे नाहीत. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण उत्तर पूजा करतो आणि त्यानंतर हे दिवे उचलतो तर त्यावेळेला सुद्धा आपल्याला दिवे विझल्यानंतरच उचलायचे आहेत. तसेच कणकेचे जे दिवे आहेत तर याचे काय करावे हा सुद्धा प्रश्न पडतो. कणकेचे गोडाचे दिवे असतात, काही भागांमध्ये त्यातील वाती ज्या आहेत तर त्या काढून निर्माल्यामध्ये टाकल्या जातात आणि दिवे जे आहेत तर ते घरातील सर्व सदस्यांना प्रसाद स्वरूपामध्ये दिले जातात. म्हणजे त्यातील जी कणिका आहे तर ती गोडाचा प्रसाद म्हणून थोडी थोडी प्रत्येकाला दिली जाते आणि प्रसाद स्वरूपामध्ये हे दिवे खाल्ले जातात किंवा आपण गाईला सुद्धा हे दिवे देऊ शकतो. आणि आपल्याला गाईला देणे शक्य नसेल किंवा आपल्याला खायचे सुद्धा नसतील तर एखाद्या झाडाखाली आपल्याला हे दिवे ठेवायचे आहेत. त्या ठिकाणी मुंग्या वगैरे हे दिवे खातात आणि आपल्याकडून अन्नदान सुद्धा होत असते, त्याचे सुद्धा आपल्याला पुण्य प्राप्त होत असते. तर अशा प्रकारे दीपपूजन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा सुद्धा करायची आहे आणि कणकेचे दिवे जे आहेत तर ते झाडाखाली ठेवायचे आहेत किंवा गाईला द्यायचे आहेत किंवा आपण स्वतः ते प्रसाद म्हणून खायचे आहेत.